आपल्या देवाचा निवद भाकरी बिकरी म्हणजे माणसांना जे जेवण तेच देवाला जेवण. आणि आपलं मागाशी त्या तळलेल्या ग्रेव्हीमध्ये असं मस्तपैकी मटण टाकून घेतलं भाऊनी. आणि मस्तपैकी आपलं आता हे बकऱ्याचं मटण गावरान वाड्यावरचं आपलं हे मटण आता इथं मस्तपैकी तोडायचा कारभार चाललाय. आता आपलं मटण हळदी मिठाच्या मटणाची मस्त ग्रेव्ही झाली तयार. मटण बी सगळं हळदी मिठात भरवून झाले. आपलं लवकर होतं, आज जत्रा आहे त्यामुळं जरा उशीर होतोय आपल्याला, पण काय हरकत नाही, उशीर होणार पण आपलं नियोजन जत्रेचं एकदम जोरात असणार आहे मित्रांनो. मित्रांनो आपलं हे हळदी मिठाचं मस्तपैकी मटण शिजत आलं या आणि आपल्या आईने घेतलंय बघायला हो का या ठिकाणी शिजलंय का, तर आपली आई बघते शिजलंय का नाही.
हे काय शिजलंय चांगलं मऊ शिजलंय.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपला वाडा मस्तपैकी हो का या गावाच्या वावरात बसलाय. भरपूर असं मोठं गावाचं वावर आहे आणि याच वावरात आलाय आपला वाडा. तर मित्रांनो आज आपल्या वाड्यावरती मस्तपैकी संध्याकाळी स्पेशल जत्रा आहे मित्रांनो. आणि जत्रा जरा रातचीच आहे, पण आत्ताच आपण ब्लॉगिंग शूटिंग चालू केले. आतापासूनच तुम्हाला आपण वातावरण दाखवणार आहे आपल्या वाड्यावरचं आणि ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायचे. चला तर मग. तर मित्रांनो आत्ताच आपली मेंढरं आल्या ते वाड्याला आणि थांबले ते इकडून. या गावाच्या वावरात सगळ्या मस्तपैकी पटांगणच गावलंय त्यांना, थांबले ते मेंढरं सुद्धा आता घालवायच्यात मेंढरांना वाघरत. मेंढरातलं सुद्धा काम बिम उरकायचंय मित्रांनो. जत्रा आहे आज वाड्यावर मस्तपैकी. मित्रांनो आता आपल्याला आपल्या मेंढरातलं काम करून घ्यायचे. ही शेरड बिरड बांधून घ्यायचे, ते शेरड बिरड वाघर ठेवीत नाही आता. हो का ही शिळी कशी घासते इथं, अशी वाघरा बिगरा पाडतात मित्रांनो. त्याकरता ह्यांना पहिलं बांधून घ्यावं लागतं. शेरड सगळ्यात बेकार, त्याकरता शेरडांच्या दावणी बिवणी आपल्या यारवळी ठोकलेल्या असतात. आणि मग आपली मेंढरं आली की पहिलं काम असतं शेळ्या बांधणे. शेळ्या बिळ्या बांधून घ्यायच्या म्हणजे वाघराला त्रास देत नाही. आता बकरी बिकरी नेहरा असतात, पण शेरडा अशा पद्धतीने वाघरीचं गज बीज वाघर पाडून टाकतात. आपली जत्रा आहे तर आता आई मस्तपैकी भाकरी बनवते आपल्या चुलीवरच्या भाकरी. आई किती भाकरी बनवल्या ते?
दोन चार बनवले ते.
दोन चार भाकरी बनवल्या ते.
अजून बनवायचे.
भरपूर आज जत्रा आहे म्हटल्यावर आईला आपल्या भरपूर काम आहे, भाकरी बिकरी भरपूर बनवायच्या ते. आणि इथंच आपलं चुलीवरच्या गावरान भाकरी मित्रांनो आपल्या मस्तपैकी बाजरीच्या बनत्या ते. अशा अशा भाकरी बनवायच्या आपल्या बाजरीच्या.
इथं परातीत बनवायच्या या आपल्याच तव्यावर, लोखंडाचा तवा आहे नाही,
लोखंडाचा तवा आहे.
या लोखंडाच्या तव्यावर मस्तपैकी भाजून घ्यायच्या आपल्या. ह्याच तव्यात चांगल्या भाजतात ना.
हा, ह्याच तव्यात. अशा लय भाकरी करायच्या म्हणल्या असल्या तव्यात करायच्या.
आणि जर्मलच्या
थोड्या करायच्या म्हणल्या करते मग.
हा मग लय का नाही करीत त्या तव्यात,
असं मग ते लय काळा होतो.
त्या तवा लय काळा होता मग.
हा, भाकरी करापत्यात मग.
मग भाकरी बी करपत्यात लय तवा तापल्यावर. त्यापेक्षा आपलं ह्या लोखंडाच्या तव्यात किती बी भाकरी होत्यात नाही.
किती बी होत्यात कवर बी.
हा, जोवर आपण भाकरी बनवू तोवर काय होणार नाही, करपणार नाही, काय नाही. तवा लोखंडाचा आहे ना आपला. नो आपली ही दिव्यांची आरती आता पेटवून घ्यायची आपल्याला. तर अशा त्याला पंत्या बनवले ते आपल्या गावाच्या पेठाच्या, आणि त्याला अशा वाती तयार करून मस्तपैकी तेलबल टाकून ह्या आरती 5 दिव्यांची आपली आरती पेटवून घ्यायची आता. मित्रांनो हे आपलं बारकडे मामा. मामा बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
कुठं असतो तुमचा वाडा?
आमचा वाडा शिवापूरला आहे.
शिवापूरला. मेंढराला आहे का चराय पाणी?
चरायचे लय वांद झाले राव.
कधी बसणं वांद झाले मेंढराचं?
आता दिवाळीपासून वांदच आहे.
हा, आता थोडा थोडा चारा लागला का नाही मेंढराला?
लागेल आता 4-8 दिवसांनी.
4-8 दिवसांनी. आता हे आपलं बारकडे मामा, कुठलं आहे तुम्ही?
पाटच.
पाटसचं बारकडे मामा आहेत मित्रांनो. यांचा वाडा इथंच आपल्या इथं पड्याला असतो शिवापूरला. काय आज?
आज देवाची जत्रा आहे बिरोबाची.
बिरोबा देवाची जत्रा. तर आज आपलं भाऊ दिवसभर मेंढरा काय चारला आज मेंढराला? मेंढराला काय चारलं खायला?
आज कांद्याची पात चारली मेंढरा.
कांद्याची पात. आता चराय हाय ना जरा?
आहे आता सध्या चराय आज.
आता सध्या हाय चरायला. तर आपलं भाऊ दिवसभर मेंढरा का होतं. आता कांद्याची पात. आणि सकाळी काय चारलं?
सकाळी कोबी चारला होता.
सकाळी जरा व्हायचा आपला कोबी, नंतर कांद्याची पात, आणि दिवसभर आपली मेंढरं चारून आणल्या. मित्रांनो या ठिकाणी जत्रेच्या मटणाची चूल तयार होती आपली. हे तर आता ही दुसरी चूल, इकडं आपले भाकरीचा तवा, आणि आता इथं दुसरी चूल तयार होते. म्हणजे इथं मटण, जत्रेचं आपलं मटण तयार होणार आहे. तर आपली आई आता इथं दुसरी चूल पेटावते हो का. अशी दुसरी चूल तयार करायची, मटण इकडं भाकरी तिकडं. असं मस्तपैकी आज वाड्यावर जत्राचा बेत. तर मित्रांनो आपलं मामा सुद्धा आले ते जत्रेला कानाडवाडीवरून. तर आता आपलं मामा आलं, आपल्या गाठी बिटी होत्या अशा जत्रेच्या, आणि आपल्या मामा बिमा आलं की अशा पाहुण्या रावळ्यांच्या सुद्धा गाठी पडतात. तसं आवर्जून कोण कोणाला भेटा येत नाही, पण जत्रा बित्रा असली तरी अशी गाठ भेट होती कार्यक्रम.
गाठी बिटी पडते.
हा, मग आपल्या असं जत्रेच्या निमित्ताने तरी यायला गावतं का नाही. मस्तपैकी आपलं आता हे बकऱ्याचं मटण गावरान वाड्यावरच आपलं हे मटण आता इथं मस्तपैकी तोडायचा कारभार चाललाय. हे आपलं बारकड मामा मस्तपैकी तोडून घेते ते मोठं मोठं मटण. आपलं भाऊ भाऊ कोळेकर हे आपलं आता इथं येळ्यावरती बारीक बारीक चिरून घेते ते. आणि मित्रांनो हा आपला मावस भाऊ आहे, भाऊ.
आपलं हे आता बकऱ्याचं मटण मस्तपैकी असं बारीक बारीक चिरून बिरून हे आपलं जे मासाचं आहे ते भाऊ येळ्यावर चिरत्यात ते. आपलं दादा इथं चाकू. आता आपलं कसं जसं परिस्थितीनुसार सगळं हत्यार वापरायला लागते तेही, कारण का आता आपल्या काय मोठं आता ते मटणावाले दुकानदार असतात त्यांच्याकडं सत्तूर बितूर असं असतात, ते फटाफटा एक 5 मिनिटात काम ओके करतात. पण आपलं काय तसं नसते. मग आपलं ही डाळ्याची कुऱ्हाड, आता आपलं बरकड मामा डाळा पाडल्यासारखंच एकदम दाना दाना तोडते ते मटण. काका मित्रांनो धोंडीबा काका, काकांका आपलं मस्तपैकी हे निसण्याने घासून द्यायचं काम आहे. हे आपलं चाकू सुरी बिरी हे आपलं असं घासून द्यावं लागतंय. आणि हे आपलं हे एक बी बरकाडे मामा आहेत, यांचं नाव रामा बरकडे. तर हे आपलं मामा मांडकीचे, पिसुर्डीचं आहे ना मामा?
आता फक्त शिजाई टाकायची.
पिसुर्डीचं मामा. हे असं आपलं निसना काय ह्याचा असतो काका निसना यो काय ह्याचा
हे आपला ह्याचा आहे कोण
कोलंगाचा. तर त्यांनी आपलं असं आपलं म्हणजे पहिल्यापासून कात्रे बित्री ह्या निसण्याने घासतात ना, कात्रे आपल्या कोराडी डाळ्याचं काय जे वस्तू आहे आणि ती जी आपली लोहर बिवर असते ती घासून देते, ती बी असलेच निसण्याने घासतात ना.
हा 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 काय बी असेल ते ह्यानीच. हा असले असले.
हा मस्तपैकी धार. आणि ह्याने चांगली धार लागते का?
हा
धार बीर चांगली लागते मित्रांनो. असं म्हणजे चाकू बिकू तुमचा बोतलेला असला ना, एक 5 मिनिटं घासलं की त्याला एकदम जबरदस्त धार लागते. काय तोडताय?
वजरी वजरी
वजळी आपली मस्तपैकी काका तोडते ते वजळी तोडायचं काम काकांना लागले. म्हणजे असं आपलं सगळ्यांनी मिळून मित्रांनो छोटं मोठं काम करून घ्यावं लागतं अशा कार्यक्रमात, आणि हीच आपली छोटीशी मदत असते.
जोरात वजरी तोडतोय.
आता हे आपलं असं म्हणजे असं आलं ना सगळीजण की मस्तपैकी आपली सगळी तुरमोट देऊन असं नियोजन आपलं पटापटा आवरून घेतात. तर आपलं काका इथं वजळी बिजळी हो का या अशी वजळी तोडून घेतात या. आपलं दादा बी इकडं मटण बारकं बारकं चिरून घेतात ते. म्हणजे जसं आपल्याकडं जे साधन आहे ना, म्हणजे असं ज्याच्याकडं चाकू आहे ते आपलं बारकं बारकं चिरतं, ज्याच्याकडं नेबराट कुऱ्हाड बिराड आहे ते आपलं कुऱ्हाड. मित्रांनो आपला भाऊ हो का महत्वाची वजडी म्हणजे आपलं हे डेडाळा बिडाळा असतो का नाही भाऊ?
हा, हे एक नंबर लागतं मटणापेक्षा.
मटणापेक्षा वजडी एक नंबर लागती. आणि आपलं भाऊ आता वजडी चिरून घेते. वजडी बिजडी चिराय बिराय एकदम सोपी ना भाऊ?
सोपं असतं जरा ते.
हा पटापटा होतं चिरून. आपलं मटणात हाडूक बिडूक कसं नेबराट असतं जरा, आणि ही वजडी म्हणजे काय मोकळा भाग असतो आपला, सरासरा चाकून आणि चिरून निघतो.
हा,
करतोय.
आता ही आपल्याला गावरान मटण बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण कांदा टाकून घेतलेला आहे.
हा हा कांदा
तर कांदा थोडासा चांगला तळसून घ्यायचा.
चांगला लाल भाजून घ्यायचा.
हा, लाल भाजून घ्यायचा आणि मग थोडं तेल टाकून, तर हे कांदा भाजून घेण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकून घेत आहे ह्याच्यात.
हा हो का मित्रांनो, आपला कांदा आता मस्तपैकी तळून घ्यायचा आहे. आणि कांदा तळायला आता आपल्या भाऊनी मस्तपैकी तेल टाकले आणि आपला हा कांदा असा चांगला लाल बोंग तळून घ्यायचा या. मटण मित्रांनो, जत्रचं गावरान मटण आपल्या वाड्यावरच.
तर मित्रांनो, आपला कांदा मस्तपैकी झाला तळून आणि त्या कांद्यामध्येच आपला खोबऱ्याचा खीस टाकला. आता कांदा खोबऱ्याचा खीस असा मिक्स केला ना, कालवण एकदम चवदार लागतं आणि आपलं चविष्ट कालवण लागावं त्याकरता असं सगळं तेलात आधी मस्तपैकी तळून बिळून घ्यावं लागते. मित्रांनो, हे आपले आता हळद टाकून घेतली, ह्याच्यामध्ये कांद्यामध्येच आपली हळद टाकली, कारण का आता आपल्याला आता सर्वप्रथम हळदी मिठाचं मटण तयार करायचे. ही आपली हळद बी मस्तपैकी मिक्स करून झाली. हे आपलं थोडंसं मीठ, त्याच्यामध्येच मीठ बीठ हे सगळे आपली ग्रेव्ही आधी तयार करायला लागते. ग्रेव्ही तयार झाली म्हणजे नंतर मटण शिजाय काय टेन्शन नाही आपल्याला. मित्रांनो, हे आपलं टापातलं मटण आता मस्तपैकी शिजवायसाठी टाकून घ्यायचे या बोगल्यात. आणि ही आपली जत्रा असं मस्तपैकी मटण बिटण आता सर्व सगळ्यात आधी हळदी मिठाचं शिजवायचं ना भाऊ, हळदी मिठाचं शिजवायचे आणि त्याला असं मस्तपैकी हळदी त्याच्यात भरवून घ्यावं लागतं.
हा,
असं सगळं मटण टाकून घ्यायचं. या
इकडं राहिलं बाळा.
काय आज वाड्याव
वाड्यावर जत्रा आहे बिरोबा देवाची.
बिरोबा देवाची जत्रा, तर आता मटणाचं इथं मस्तपैकी नियोजन चाललंय ना.
हा.
आपल्या आई सुद्धा लक्ष टाकायला आहे मित्रांनो, इथं कसं काय बनवायचं काय बनवायचं सगळं सांगायला. आपली काकी मस्तपैकी पडेल भाकरी बनवते आणि आई आपला असं लागणारे वस्तू कुठं मीठ कांदा बिंदा, आणि आपलं आचारी झालाय भाऊ. भाऊ एकदम मटण झंकी पंकी बनवणार मित्रांनो. आणि मटण बिटण बनवल्यावर तुम्ही सांगा आपल्या भाऊने मटण कसं काय बनवलं ते. आपलं मागाशी त्या तळलेल्या ग्रेव्हीमध्ये असं मस्तपैकी मटण टाकून घेतलं भाऊनी आणि मटण बिटण टाकून असं मस्तपैकी ह्याच्यात असं मिक्स केलंय हळदी मिठात. आई काय टाकायचे आता
आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे.
ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीने मित्रांनो एकदम चविष्ट सुगंध देते आपलं मटण.
त्याला झाकण पाहिजे तो.
मस्तपैकी आपले जत्रेचं मटण शिजतं या. जाळ बघा एकदम आता हारबीर पडलाय. आता मित्रांनो सकाळपर्यंत आपलं काय हे होणार नाही, म्हणजे हे जाळ काही येणार नाही, एवढा हार पडलाय आपल्या या मटणाला. कारण का तर मटणाचं याचं कालवण म्हणलं की जाळबीळ भरपूर लावावा लागतो, कारण का तर ते शिजवायचं असते. तर मित्रांनो हो का असं आपल्या आता या मटणाला थोडी थोडी उकळी फुटायला लागली आणि मटण भाऊ शिजत आला असेल थोडंफार,
हा, आता 10 मिनिटात शिजेलच.
10 मिनिटात शिजलच. हो का मित्रांनो, आता हे मटण आता पाणी टाकलं आपलं, मागाशी परातीत वर पाणी ठेवलेलं आणि वाफव जरा ते गरम झालं, ते पाणी टाकून घेतलं या मटणात. आणि आता असं मस्तपैकी ते पाणी बिनी आळणी आळणी पाणीचा सुद्धा रसा भरपूर करायला लागतो ना भाऊ, असा रसा भरपूर होतो आणि ह्याच रश्यात आपलं मटण बिटण चांगलं शिजतं.
हा.
झाले अजून एक केल्यावर 25.
तर आपली काकी बी मस्तपैकी भाकरी मागाच्या धरणो काकी आपली भाकरीला बसले मित्रांनो. आणि भरपूर हो का ह्याच आपल्या तव्यावरती मस्तपैकी भाकरी चालल्या ते. इथं चांगलं टोपलं भरलंय. टोपल्याच्या वर झाल्या ना आता भाकरी,
हा, 25 भाकर झाली.
25 एक भाकर तयार झाली. आणि अजून बी इथं आपलं भाकरीचं काम चालू आहे.
आणि काकीने हे लाईट नसून कसल्या भाकरी केल्यात भारी.
बघा मित्रांनो, आता आपण फक्त व्हिडिओ पुरतीच लाईट लावतोय, कारण का आपल्या वाड्यावरती मोबाईल चार्जिंगचा याचा भरपूर प्रॉब्लेम असतो. आणि अंधारातल्या भाकरी आहेत, अंधारातल्या पण एकदम भाकरी मित्रांनो तुमच्या लाईटीच्या भाकरीला फिकी पाडणार अशी भाकर बनवली आपल्या काकीनी या ठिकाणी. तर हो का असं मस्तपैकी जाळ लावायला लागतो, हारबीर काढायला लागतो त्यातनं बाहेर. मित्रांनो जत्रा म्हणलं की भाकरी बिकरीचं असं नियोजन करावंच लागतं जबरदस्त. आणि आपल्या अशा भाकरी भरपूर करावं लागतात. तर असे जत्रा बित्राला आणि आपल्या येरीवारी बी भाकरी असतात, पण येरीवारी आपलं लवकर होतं.
पाणी काढायला mutton काढायला काढून ह्याच्यात करायची.
मटण काढायला हा बुगला आणायला लागत त्यांचा.
आज जत्रा आहे त्यामुळं जरा उशीर होतोय आपल्याला, पण काय हरकत नाही, उशीर होणार पण आपलं
पाणी
आणतो ना.
नियोजन जत्राचं एकदम जोरात असणार आहे मित्रांनो. बघा मटणाला एकदम जबरदस्त जाळ लागलाय. आणि आता आपलं मटण शिजणार थोड्याच वेळ. आता थोडंच राहिले ना भाऊ शिजायचं, थोडंच राहिलंय मित्रांनो.
हा.
म्हणजे असं शिजतच आलंय आता, भरपूर वेळ झालाय ना त्याला शिजाय टाकलेलं. किती भाकरी झाल्या?
25 झाल्यात.
25 तेच भाकरी करायच्या म्हणजे आपल्या आता भरपूर झाल्या त्या.
हा हा.
आणि आपलं काकीनी बघा मित्रांनो 25 तीस भाकरी केल्या ते. आणि अजून बी आपलं भाकरीचं काम चालू आहे. तर हो का या ठिकाणी असं टोपलं भरून टोपल्याच्या वर भाकरी चालली ते आपल्या. एवढा बोगलंभर भात आहे. तर बघा तुम्हाला भात दाखवतो. हो का मित्रांनो, हा आपला निवदाला भात काढला घेतला, पण हे बोगलंभर भात आणि भातापेक्षा भाकरीच भरपूर लोक खातात. मित्रांनो आता आपली आई बघा मटण आपलं शिजलंय का बघणार आहे. आपली आई आता मस्तपैकी त्याला असं हलवून घेते या. चांगला आई वाफ बीप भरपूर सुटली. आई बघते आपलं शिजलंय का. मित्रांनो आपलं हे हळदी मिठाचं मस्तपैकी मटण शिजत आलं या. आणि आपल्या आईने घेतलंय बघायला हो का या ठिकाणी शिजलंय का. तर आपली आई बघते शिजलंय का नाही.
हे काय शिजलंय चांगलं मऊ शिजलंय या.
चांगलं शिजलंय ना, तरी वाज तोडाय ताण देते, थोडं अजून शिजलंच पाहिजे.
हा. ठीक आहे, असंच लाग.
हा हो का मित्रांनो, असंच लागतं बकऱ्याचं मटण. आपलं मटण भावनी एकदम दानक्या जाळ लावला बोगलेला मित्रांनो, अजून बी दानक्या जाळ आहे. असा दानक्या जाळ लावून आपलं हळदी मिठाचं मटण तर शिजवले. आता आपलं हळदी मिठाचं मटण तर शिजलंय. आता आई काय करते?
आता ह्यो बिरोबा देवाला निवद दाखवायला निवद काढते ना.
हो का,
हे काय हे लागतं निवदाला,
काय असतं त्याला काय म्हणतात?
ह्याला ना सुटी रोटी म्हणते.
सुट रोटी.
हा.
तर आपली सुटी रोटी काढून घेते आई. निवद देवाचा महत्वाचा निवद म्हणजे हो काय फणसडी बिनसडी सुट रोटी.
लोखंड असं ना पळीला. हा, मग हाताने काढायची.
हो का, काढला निवद बाजूला काढला बाबा देवाचा.
हे निवद देवाला गेला की झाली सगळी मान्य.
हा, देवाला निवद गेला की.
आता ह्यो एवढा निवद हळदी मिठाचा काढला ना तरी परत रसा काढल्यावर रसा टाकायचा ती बी.
हा हा, म्हणजे आपला तिखट रसा काढावला तरी तिखट रसा सुद्धा टाकायचा.
हा
तर एकदम दणक्या उकळले मित्रांनो. आणि आता ते शिजलेलं मटण या पातेल्यात काढून घेते आपली आई. हो का, या पातेल्यात सगळं मटण काढून घेतले मित्रांनो.
लाकडं कमी करता काय रे?
हळदी मिठाचं मटण आता या दुसऱ्या बोगल्यात काढले. आणि ज्या बोगल्यात शिजलं, आता ह्या बोगल्यात शिजलं का नाही, ह्या बोगल्यात आपल्याला रस्सा बनवायचा आहे. रस्सा
आता इकडं बघ,
गिरवी करायची.
प्युअर धनगरी रस्सा, आणि त्याची ग्रेव्ही करायची.
इकडं बघ आब्या.
हा,
आता हे बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं या,
बाजरीचं पीठ, पिठाशिवाय घटमुट होत नाही,
आणि पिठाशिवाय चव बी नाही कालवणाला.
चव बी नाही देत.
हे गावरान गिरवी तयार करायची.
तर आपलं हे बाजरीचं पीठ गावरान ग्रेव्ही वाड्यावरच्या
असं हे बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं.
बाजरीचं पीठ मस्तपैकी भाजून घ्यायचंय मित्रांनो.
आता हे पीठ भाजून झालं ते असं उतरून घेते.
बाजरीचं पीठ झालं मस्त भाजून.
हा, बाजरीचं मस्त पीठ भाजून झालं ते आता उतरून घेते.
आणि भाजूनच का टाकतात आहे, तसं का नाही टाकीत?
तसं नाही चांगलं पिटाळ पिटाळ लागतं.
मग कालवण लागते पेटाळ पेटाळ.
हा, असं भाजून घातल्यावर चांगलं लागतं.
हा, भाजून घातल्यावर चांगली चव आणतं कालवण आपलं.
आता तेल ओतून घेते.
आता रसा बनवायचा आहे,
हा, रस्सा बनवायला तेल ओतून घेते. हे Dhangari मसाला आहे.
Dhangari घरगुती मसाला आपला
हा, Dhangari घरगुती मसाला.
रसा बनवायचा आहे मित्रांनो. मटण मस्तपैकी शिजलंय आपलं या ठिकाणी.
हे कांदा लसूण.
ह्यो कांदा लसूण मसाला आहे.
कांदा लसूण मसाला सुद्धा टाकलाय,
हा,
ह्यो mutton मसाला आहे.
mutton मसाला बी टाकला आपला,
हा, आता ह्यो बिर्याणी मसाला आहे.
बिर्याणी मसाला. आणि आता या मसाल्याची मस्तपैकी ग्रेव्ही बनवायची मित्रांनो.
आता ही कोथमीर टाकून घेते एवढी.
कोथमीर. आणि
आलं लसूण आहे ना,
थोडी की पुढे.
इळा घे ना इळा.
मित्रांनो आपल्या आईने मस्तपैकी हो का आपल्या मसाल्यांची ग्रेव्ही तयार केली या. आपली धनगरवाड्यावरली ही ग्रेव्ही तयार होते. रस्सा बनवायचा आहे, त्याकरता रश्याला पहिली ग्रेव्ही तयार करायला लागती. आणि आईने ही मस्तपैकी केली ग्रेव्ही तयार. अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आपल्या आधी, मग रस्सा बिसा बनवायचा आहे झणझणीत. तर आपला हा तिखट तिखट रस्सा तयार होतोय मित्रांनो. आळणी पाणी मटण आपलं ह्याच्यात टाकून घेतले आणि आपली ग्रेव्ही तयार झाली. ग्रेव्हीमध्ये आपला हा रस्सा आळणी पाणी टाकलाय. आता आपला रस्सा बघा एकदम झणझणीत. हे आपलं सगळं मटण.
मागाशी आपली ग्रेव्ही तयार केली ती आणि त्या ग्रेव्हीचा हा आपला धनगरवाड्यावरचा मटणाचा रस्सा बघा, एकदम जोरात असा भोगलभर रस्सा तयार केलाय आपण. बघा अशी तरी बिरी तर बघा, मागाशी आपण काय सांगितलेलं, हळदी हळदी मिठाच्या मटणालाच एकदम जबरदस्त तरी आलती आणि ह्याची तरी तर बघा एकदम जोरात. तर मित्रांनो आपला आता रस्सा शिजायला लावलेला, रश्याला मस्तपैकी उकळी फुटली या. अशा पद्धतीने आपला रस्सा बी आता उकळलाय, म्हणजे आपलं जेवण तयार झालेलं आहे. भाकरी बी बनवून झाले ते, आपल्या काकीनी भाकरी बनवल्या. काकी किती भाकरी बनवल्या ते? 30-35 तरी भाकरी झाल्या ते ना. हो का, या ठिकाणी टोपलं भरलेलं बघून तुम्हाला कळून येईल आपल्या भाकरी किती झाल्या ते. आणि आपला रस्सा बी मस्तपैकी उकळलाय, त्यामुळं आपले जत्रेचं नियोजन परफेक्ट झालेलं आहे. आता आपल्या देवाचा निवद भाकरी बिकरी म्हणजे माणसांना जे जेवण तेच देवाला जेवण. आणि आपला हा निवद बिवद तयार झालाय, रस्सा बी तयार झालाय. आता देवाला दाखवायचा आहे निवद. कुठं चाललाय?
आता हे सगळं जत्रेचं नियोजन झालंय, आता हे निवद देवाला दाखवायचा आणि आता माणसं बसवून घ्यायची.
हा हा, आपला निवद बी तयार झालाय हा.
हा.
आता देवाला दाखवून घ्यायचा निवद. मित्रांनो आपलं काका आता रश्याला उकळी फुटले, तर त्याला व्हायचं असं निहार करते ते पळीनी. काका रस्सा झाला का तयार?
झाला झाला, एक नंबर,
एक नंबर झाला ना?
एक नंबर.
तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग स्पेशल आपल्या धनगरवाड्यावरील जत्रेचा होता. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.